नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी कमी वेळेत होणारी मस्त बटाटे आणि वटाण्यांची भाजी. तर आता वटाणे मस्त हिवाळा लागलेला आहे आणि वटाणे मस्त ताजे मार्केटात यायला लागलेले आहेत. तर याची आपण मस्त रस्स्यावाली लाल भाजी बनवणार आहोत, अगदी हॉटेलसारखी. तर ती बनवण्यासाठी मी पावभर वटाणे घेऊन घेतलेले आहेत आणि चार शिजवलेले बटाटे घेतलेले आहेत. तर चला आपण आता याची भाजी बनवूया. तर भाजी बनवण्यासाठी मी काही साहित्य घेतलेले आहे, ते मी तुम्हाला दाखवते. साहित्यामध्ये आपण घेतलेले दोन छोटे कांदे कापून घेतलेले आहेत आणि खोबऱ्याचा एक तुकडा कापून घेतलेला आहे आणि आल्याचे असे दोन तीन छोटे छोटे तुकडे घेतलेले आणि लसण पाकळ्या पाच सहा लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आपण आता काय करणार आहोत, खोबरं मी तव्यावरती भाजून घेणार आहे. मैत्रिणींनो, जास्त करून तवा कढया हे तवा कढया हे सगळ्या लोखंडी वापरा, म्हणजे जेणेकरून आपल्या शरीरामध्ये लोहाची कमी होणार नाही. आपण जास्तीत जास्त लोखंडी वस्तूंचा वापर केला पाहिजे, म्हणून मी हा लोखंडी तवा घेतलेला आहे. लोखंडी तव्यावरच मी मसाला भाजून घेत आहे. तर आपण अगोदर खोबरं भाजून घेणार आहोत. तर खोबऱ्यावर असं थोडंसं तेल टाकून आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खोबरे आपले भाजून गेलेले आहे, तुम्ही बघू शकता असे मस्त गुलाबी रंगावरती आपण खोबरं भाजून घेतलेले आहे. आता मी खोबरं काढून घेणार आणि आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे आता कांदा. कांदासुद्धा आपल्याला त्याच प्रकारे भाजून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला तसाच गुलाबी रंगाचा भाजून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, आपला कांदा आता छान भाजला गेला आहे. मी आता कांदा पण कांदासुद्धा काढून घेणार आहे प्लेटमध्ये. कांदा काढून घेतला मी. आता आपल्याला कांदा भाजल्यानंतर आपल्याला तव्यावरती धने टाकून घ्यायचे आहेत. आणि मी आता गॅस बंद केला आहे. धने फक्त आपल्याला गरम तव्यावरतीच भाजून घ्यायचे आहेत, जास्त जाळायचे नाही आहेत. आपले धने लगेच भाजले जातात. तर धनेसुद्धा आपले भाजून झालेले आहेत. तर आपला मसाला आता भाजून झालेला आहे. तर आपण त्याला आता वाटून घेऊ. तर वाटाय वाटण्याला अगोदर आपण काय वाटायचं, खोबरं आणि आल्याचे तुकडे अगोदर वाटून घ्यायचे, कारण पाणी टाकल्यानंतर खोबऱ्याचे तुकडे आपले बारीक वाटले जात नाही, म्हणून मी खोबरं आणि अद्रक अगोदर वाटून घेणार आहे.
आपले आल्या आलं आणि खोबऱ्याचे तुकडे वाटून झालेले आहेत. तर आपण आता हे कांदा, धणे आणि लसूणसुद्धा आता याच्यासोबत वाटून घेणार आहोत. तर मी आता हे सगळे मसाले याच्यात टाकून घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यात. आणि हिरवा कोथिंबीर घ्यायचा आहे, मी छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा आपल्याला मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे आणि थोडं पाणी टाकायचं आहे. आणि हा मसाला आता आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचा आहे. मसाला आपला बारीक झालेला आहे, तुम्ही बघू शकता, छान बारीक वाटून झालेला आहे. आता आपण मसाल्याला तेलात छान भाजणार आहे. तर भाजण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली. गॅस आपला फुल फ्लेमवर चालू आहे. कढई कढई धुवून ठेवली, त्यामुळे त्याच्यात पाणी आहे, पाणी थोडं सुकू देणार आहे. पाणी सुकल्यावर आता त्याच्यात मी तेल टाकून घेणार आहे. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं आता तापलेलं आहे, आपण त्याच्यात आता मसाला टाकणार आहोत. तर मसाला अगोदर आपण थोडं त्याच्यात जिरं टाकून घेऊ. जिरं आता तडकायला लागलं आहे, तर आपण आता मसाला टाकून घेऊ. हा वाटून घेतलेला मसाला पूर्ण मी आता या तेलात टाकणार आहोत. तेलात आपल्याला छान तेलात आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे मसाला अगदी. मसाला टाकल्यानंतर आता मी त्याच्यात दोन चमचे पोहे खायचे, दोन चमचे एवढं लाल तिखट घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत. आणि अगदी थोडासा गरम मसाला, हे सुद्धा आपल्याला छान याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता मी गॅसची फ्लेम कमी करते. मीडियम आचेवर आपला मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाल्यात थोडा कोथिंबीर, कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अगदी थोडंसं पाणी मसाल्यात ॲड करायचं आहे.
आता आपण पाण्यात मस मसाला थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण हे वाटाणे कच्चेच घेतलेले आहे, त्यांना वाफवून किंवा शिजवून घेतलेले नाही आहेत. म्हणून आपण काय करणार आहोत, या मसाल्यात आपले वाटाणे टाकून घेणार आहोत. म्हणजे काय होईल, आपला मसालाही छान भाजला जाईल आणि आपले हे वाटाण्याचे दाणेसुद्धा शिजून जातील. तर आपल्याला हे पाच मिनटं मिश्रण असं परतून घ्यायचं आहे. तर मसाला आता छान परतून घेतलेला आहे. तर आता आपल्याला त्याच्यावर पाच मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपला मसाला छान भाजलाही जाईल आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी हे पाच मिनटं झाकण ठेवते. पाच मिनटं झालेले आहेत. तर आपण आपला मसाला बघूया. तर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि मसाल्याचा सुगंधही खूप छान येतोय आणि मसालासुद्धा पूर्णपणे आपला भाजला गेलेला आहे. बघा कसा छान भाजला गेलेला आहे, अगदी लालसुद्धा झालेला आहे आणि आपले वाटाण्याचे दाणेसुद्धा थोडे शिजून गेलेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, आता आपला मसाला भाजला गेला आहे छान, म्हणून आपण आता त्याच्यात बटाटे टाकून घेणार आहोत. तर बटाटे असे कापून घेणार आहोत. बटाटे कापून झालेले आहेत. आपण आता त्याच्यात बटाटे भाजीत टाकून घेणार आहोत आणि छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या बटाट्यांमध्ये मसाला आतपर्यंत गेला पाहिजे. आता याला आपण एक मिनटं गॅसची फ्लेम थोडी जास्त करायची आहे आणि हे एक मिनटं आपण असं त्याला शिजवून घेणार आहोत. तर आपली भाजी छान प भाजली गेली. आता बटाट्यांमध्ये मसालासुद्धा घुसला गेला आणि आता असं गरम पाणी घ्यायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. मी पाणी थोडं गरम करून घेतलेलं आहे, तर ते ब पाणी आपण आता भाजीत टाकणार आहोत. थंड पाण्याने काय होते, भाजीची चव जाते, म्हणून आपण गरम पाणी घ्यायचं. मी आता हे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. तर भाजी आपल्याला पाणी आपल्याला तेवढं टाकायचं आहे भाजीत, जशी आप ज आपल्याला जशी भाजी लागेल तसं पाणी आपल्याला टाकायचं आहे. जर आपल्याला घट्ट भाजी खायची असेल तर आपण पाणी कमी टाका, आणि जर आपल्याला पातळ भाजी पाहिजे असली तर आपण पाणी जास्त वाढवू शकतो. तर मी आता पाणी टाकलेलं आहे आणि आपली भाजीला आपण चांग छान उकडू उकडी आणणार आहोत. तर उकडी आण उकडी येईल तोपर्यंत आपल्याला त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
मीठ टाकल्यानंतर आपल्याला मस्त कोथिंबीर वरून टाकायचं आहे. आणि आणि आपली भाजी आता आपल्याला दोन मिनटं उकडून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, आपली भाजी आता तयार झालेली आहे आणि उकडूनसुद्धा गेलेली आहे, म्हणजे आता आपली भाजी खायला तयार झालेली. अशी भाजी आल बटाटे आणि वाटाण्यांची भाजी पोळी किंवा भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही भातमध्ये सुद्धा खाऊ शकतात. ही भाजी ना खायला एकदम चवदार आणि हेल्दीसुद्धा असते. म्हणजे आपण हिवाळ्यात वाटाणे खाल्लेच पाहिजे. तर तुम्हाला मी दाखवते प्लेटमध्ये ही भाजी काढून. आपली भाजी अतिशय छान, तिचा टेक्स्चरसुद्धा छान आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान भाजी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, अशी भाजी तुम्हीसुद्धा करून बघा आणि जर तुम्हाला या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.